अ, आढावा बैठकीमध्ये मुलाखत घेतली अ, वरिष्ठासोबत आणि अ, तुमचा डाटा पण दिला असं चर्चा आहे. अ, तुम्ही इच्छुक आहे तुमच्या मतदारसंघामध्ये काय विकास कामाची गंगा तुम्ही वाहणार त्या भागात?
मी कल्याण बोराडे, मी मंठा तालुक्यामधून तिकिटाची मागणी केलेली आहे. आमची फॅमिली नाईन्टीन फॉर्टी सेवनपासून, त्याच्या अगोदरपासून आम्ही काँग्रेस पक्षामध्ये आहोत आणि फ्रीडम फायटरही आमची फॅमिली आहे. आमचे काका Ramprasadji Borade seventy five seventy seven eighty फायपर्यंत मंत्री होते. आमच्या तालुका हा माझा तालुका महाराष्ट्रामध्ये सर्वात मागासलेला तालुका आहे. म्हणून मी माझी कॉर्पोरेट लाईफ, माझं सगळं इथून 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 पुढचं जीवनदान मी माझ्या तालुका मंठा आणि परतूरला देण्याची माझी इच्छा आहे. माझ्या गावात तालुक्यामध्ये भरपूर प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, महिलांचा प्रश्न आहे. माझ्या गाव तालुक्यामध्ये निजामकालीन शाळा आहेत, त्याच्यामुळे शिक्षण मिळत नाही. माझ्या गावामध्ये, आमच्या गावांमध्ये मुलांना मुली मिळत नाहीत, मुलींना ते लग्न होत नाहीत. असे अतोनात प्रश्न आहेत आणि या प्रश्नाकडे कोणीही आजपर्यंत लक्ष दिलं नाही. मी कॉर्पोरेट आहे, मी सिव्हिल इंजिनियर आहे, बी ए आहे, एल एल बी आहे, मी इंटरनॅशनल बिझनेस करतो आणि या सगळ्यांचा मी त्याग करून माझं जीवन मी माझ्या तालुक्यासाठी मी देण्यास उत्सुक आहे आणि मी त्यामुळे पक्षाकडे मी तिकिटाची मागणी केलेली आहे. असे माझे पक्षाकडे
तर तुम्ही जे प- पक्षाने कधी तिकीट दिलं तर तुमचं पहिला काम कोणतं करणार तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये?
तर पहिलं काम मी करणार म्हणजे महिलांचं बालकल्याण, शेतकऱ्यांचे प्रश्न. मला माझे माझ्या गाव माझ्या तालुक्यामध्ये दोन प्रचंड मोठ्या नद्या जात आहेत, पूर्णा, बुधना, त्याच्यावर सगळे बंधारे तुटलेले आहेत. शेतकऱ्यांचं जर पाणी आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून दिलं तर ते शेती पिकवतील, शेती पिकवली तर त्यांचे त्यांना उत्पन्न होईल, उत्पन्न झालं तर ते महिला त्यांच्या मुलींना शिकवतील, मुलांना शिकवतील. नंतर मी परतूर एम I D सीमध्ये एकही कारखाना गेल्या तीस वर्ष एकही कारखाना आलेला नाही आहे. मी शंभर टक्के दोन वर्षामध्ये पूर्ण परतूर एम I D C भरून टाकेल. गोदरेज, ॲटलस कॉप्को, जॉन डिअर अशा मोठमोठ्या कंपन्या मी संपर्क साधलेला आहे. ते माझे कस्टमर आहेत आणि मी त्यांना आमच्या इथे कारखाने मी आणणार आणि हजारो मुलांना मी नोकरी देणार.
या यापूर्वी जो दोन आमदार राहिलेले, यापूर्वी एक एक त्यापैकी एक आमदार मंत्री राहिला बरेच वर्षापासून, एक आमदार बरेच वर्षापासून तुम्ही आमदार म्हणून निवडून दिला, त्यांनी काय काम केलं, परत ते उमेदवारीसाठी दावा करताय, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हे चुकीचं आहे, कारण की त्यांनी उमेदवारी मागावी विकासावर, त्यांनी उमेदवारी मागावी, तुम्ही काय केलं, तुम्ही त्यांचं काहीतरी आपल्याला, माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक उमेदवारांनी आपण तुम्ही मीडियानी आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेऊयात, ओपन हाऊस ओपन हाऊस घेऊयात आणि प्रत्येक उमेदवाराला विचारूयात की तू तिकीट का मागतोय, तू काय केलंस वीस वर्ष तीस वर्ष. आमचे एक आमदार साहेब आहेत, ते चार चार टर्म आमदार आहेत, मिनिस्टर आहेत, काय केलं कॅबिनेट? मग एवढी एवढी अनएम्प्लॉयमेंट काय आहे? का आमच्या तालुक्यामधून I A S I P S का होत नाहीत? का आमच्या कंप तालुक्यातून टी सी एसमध्ये इन्फोसिसमध्ये मुलं जात नाहीत का? What is the problem? हे सगळे प्रॉब्लेम सोडायचे असतील तर आपल्याला सुशिक्षित आमदाराची गरज आहे, तुम्हाला धाडसी आमदाराची गरज आहे, जो तुमचे प्रश्न मांडेल, जो तुमचे प्रश्न सेंट्रल गव्हर्नमेंटकडे घे-, घेऊन जाईल, जो तुमचे प्रश्न इंटरनॅशनल लेवलला घेऊन जाईल. जो असा आमदार पाहिजे की जो तुमच्या आम्हाला चांगला लीडर असा पाहिजे की जो तुमच्या फॅमिलीच्या बाबतीत विचार करतो. फक्त पॉलिटिशियन होऊन प्रत्येक इलेक्शन जिंकायचं हे नसतं, पण महत्त्वाचं कारण हे विषय असा आहे की माझ्या कार्यकर्त्याची फॅमिलीचं सिच्युएशन काय आहे, महिलांचे इश्यूज काय आहेत, मुलांच्या बाबतीत काय आहे, शेतकऱ्यांचे इश्यूज काय आहेत. आपण एकही प्रक्रिया केंद्र केंद्र आणलेलं नाही आहे. सोयाबीन आपण उगवतो, तूर उगवतो, कपास घेतो, आपला सगळा कपास इथून जातो गुजरात. कपासाच्या गाठी आम्ही करतो, गदा मजदुरीचं काम आम्ही करतो आणि कपास जातो गुजरातला. म्हणजे गुजरातचा इंडस्ट्री मोठी व्हावी आणि आपली इंडस्ट्रीचं काय व्हायचं? मग हेच अशीच परिस्थिती सोयाबीनच्या बाबतीत आहे. सोयाबीन इथं मराठवाड्यामध्ये मॅक्सिमम सोयाबीन होते, का आपल्या इथं सोयाबीनच्या प्रक्रियेचं कारखाने नाही आहेत? मोसंबीचा वाय मोसंबीचा आपल्याकडे प्रक्रिया केंद्र नाही आहे का? आपल्याकडे चांगले मोसंबीचं मटेरियल का आपल्याकडे येत नाही? प्लांटिंग मटेरियल हे इस्रायलहून मी मी इस्रायल बरोबर पण काम केलेलं आहे. इस्रायलवरून मी प्लांटिंग मटेरियल चांगलं आणि मोसंबीच्या बाबतीत, डाळिंबाच्या बाबतीत आताच आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की मराठवाड्यामध्ये मोसंबी, द्राक्ष, डाळिंब हे चांगले होतात. मी स्वतः द्राक्षाची वाईन बनवतो. मग आम्ही एक कारखाना बारामतीला टाकला, मी स्वतः द्राक्ष डाळिंब एक्सपोर्ट करतो आणि आता आम्ही प्रोसेसिंग चालू केलं. आमची डाळिंब माझी डाळिंबाची वाईन शरद पवार साहेबांनीही लॉन्च केलेली आहे, कारण त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रक्रिया करा जेणेकरून शेतकऱ्यांचा
हम लोगों को करना चाहिए. हमारे नौजवान बेरोजगार होते जा रहे हैं, उनके बारे में केंद्रीय सरकार और प्रांतीय सरकार कोई सोच नहीं कर रहे हैं.